नमस्कार, मी अश्विनी. मी आज तुम्हाला हापूस आंब्याच्या गोड पुऱ्या करून दाखवणार आहे. त्यासाठी इथं मी 2 आंबे घेतलेत बघा. आता ते मी स्वच्छ धुवून घेतले. आता त्याचा देठ काढून टाकणार आणि वरच्या साली काढून टाकणार आहे आणि त्याचा पल्प घेणार आहे मी मिक्सरमध्ये थोडंसं बारीक करून. तर त्यासाठी लागणारे साहित्य पण मी दाखवते तुम्हाला. मी इथं 1 वाटी पीठ घेतलं आहे, गव्हाचं पीठ आहे. त्यामध्ये मी 1 चमचा पिठी साखर घालणार आहे थोडीशी, कारण आंबा गोड असतोच, पण गव्हाचं पीठ घातल्यामुळे आंब्याचा गोडपणा कमी होतो, म्हणून थोडीशी 1 चमचाभर पिठी साखर घालणार मी. आणि त्यामध्ये थोडीशी वेलची पावडर पण घालणार आहे, हे बघा. तर आता मी हे मळून घेते पीठ, आंब्याचा पल्प त्याच्यामध्ये घालून तुम्हाला दाखवते मी मळताना. आधी मी आंब्याचा पल्प काढून घेते आणि मग पीठ मळताना तुम्हाला दाखवते. मी पीठ घालते आधी, त्यानंतर थोडंसं चिमूटभर मीठ घालते बघा, पिठी साखर, वेलची पावडर आणि हा मी आंब्याचा पल्प काढून घेतला आहे बघा, तो घालते मी त्यामध्ये. आता हे मळून घेऊया व्यवस्थित. पाणी लागलं तर घाला, नाही घातलं तरी चालेल. तेवढ्या आंब्याच्या पल्पमध्ये ते व्यवस्थित मळलं जाईल. हे मी व्यवस्थित मळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. झालंय मळून बघा. मला पाणी घालावं लागलं नाही, ते आंब्याच्या पल्पमध्ये जेवढे होते तेवढ्या ह्याच्यातच झालं. म्हणजे थोडंसं मी एक थेंबर दोन एक दोन तीन थेंब पाणी मी फक्त ते भांडं होतं आंब्याचं पल्पचं ते धुवून टाकलं त्याच्यात. छान मळलं गेलं आहे पीठ. त्यामध्ये मी थोडंसं तेलाचा हात लावते आता, थोडंसं तेल टाकते बघा. आणि हे फक्त 5 मिनटं असंच आता ठेवून द्यायचं मुरण्यासाठी. जास्त वेळ ठेवायचं नाही, मग ते पातळ होईल पीठ आणि पुऱ्या लाटताना परत प्रॉब्लेम होतो. हे आता असंच मी 5 मिनटासाठी ठेवून देणार आहे आणि 5 मिनटानंतर तुम्हाला दाखवते मी पुऱ्या लाटताना. 5 मिनटं झाली आहेत, मुरलं आहे छान पीठ. आता मी ह्याच्या पुऱ्या करायला घेते. तर मी ह्याच्या छोट्या छोट्या गोळ्या करणार आहे. हे बघा, एवढे एवढे गोळे करणार आहे मी गोल गोल, आणि त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेणार आहे. दाखवते मी तुम्हाला लाटताना. थोडंसं तेलाचा हात लावून लाटून घ्यायचे, सुकेच लाटायचे ते, पीठ नाही लावायचं त्याला.
हे बघा, हे असे गोल गोल लाटून घ्यायच्या. मी आता सर्व लाटून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. मी अशा पुऱ्या करून घेतल्यात बघा. तुम्ही छोट्या छोट्या गोळ्याच्या पुऱ्या करू शकता किंवा एक मोठी पोळी करून तुम्ही एका वाटीने पण ते कापून घेऊ शकता. तर आता आपण ह्या पुऱ्या तळून घेऊया. तेल तापले बघा. मी आता पुऱ्या सोडते त्यामध्ये. छान फुगली बघा, एकदम मस्त टम्म एकदम. दोन्ही साईडने छान भाजून घेऊया आपण. आता काढून घेते मी. आणि मी अशा सर्व पुऱ्या करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते नंतर. तळून झाल्यात बघा पुऱ्या, मस्त झाल्यात एकदम सुंदर, खूप छान लागतात ह्या चविष्ट एकदम. दाखवते तुम्हाला तोडून. हे बघा, फुगल्या बघा आतून मस्त एकदम आणि खूप छान लागतात ह्या. ह्या प्रवासासाठी खूप छान आहेत नेण्यासाठी आपल्याला. आपण जर प्रवासाला जाणार असेल तर आदल्या दिवशी करून ठेवायच्या आणि ह्या घेऊन जायच्या प्रवासासाठी. लहान मुलांना खूप छान आवडतात त्या पुऱ्या, तिखट वगैरे नसतात त्यामुळे ते खातात आवडीने मुलं. आणि मी एकच चमचा पिठी साखर घातली एका वाटी साठी. तर तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर अजून तुम्ही जास्त साखर घालू शकता. तर तुम्हाला कशा वाटल्या आंब्याच्या पुऱ्या तर तुम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.